वळूयात पुढच्या बातमीकडे. मोदी शहाना हिंदू मुसलमानामध्ये बातमी Uddhav Thackeray यांच्या संदर्भात आहेत. Uddhav Thackeray यांच्या नाशिकमध्ये 3 सभा होणार आहेत. भाजपा राष्ट्रीय अध्यक्ष जे.पी. नड्डा हे देखील आज नाशिकमध्ये आहेत. तर Uddhav Thackeray यांच्या नाशिकमध्ये 3 सभा होणार आहेत. Uddhav Thackeray यांच्या नाशकात 3 सभा होणार आहेत. तर जे.पी. नड्डा हे देखील आज नाशिकमध्ये आहेत. भाजपा राष्ट्रीय अध्यक्ष जे.पी. नड्डा यांचा देखील आज नाशिक दौरा आहे. तर Uddhav Thackeray यांच्या 3 सभांचं आयोजन नाशिकमध्ये करण्यात आलेलं आहे. मनमाड, मालेगाव आणि नाशिकमध्ये ठाकरेंची तोफ धडाडणार आहे. विधानसभा निवडणुकी आता अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपलेली आहे आणि प्रचार सभा, प्रचार रॅली जोरात सुरू आहेत. Uddhav Thackeray यांच्या आज नाशिकमध्ये 3 सभा होत आहेत. मनमाड, मालेगाव आणि नाशिकमध्ये ठाकरेंची तोफ धडाडणार आहे. तर भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे.पी. नड्डा हे देखील आज नाशिकमध्ये आहेत. तर ajit pawar हे देखील सलग दुसऱ्या दिवशी आज नाशिकमध्ये आहेत.